नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिंगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. सकाळ सत्र तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आवक झालेली मित्रांनो अडीच हारी, बघू शकता. आता वाजले दहा. चला तर मित्रांनो, बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट सकाळ सत्र. मीडियम माल आहे मित्रांनो, अवरेज माल आहे, बघू शकता. मीडियम रिक्षा मारला माल आहे. गेले
काय साडेआठशे.
आठशे पन्नास रुपये. ओके. कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. कलर मध्ये मीडियम मध्ये पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो. ओ भाव काय झाले? हे का बदल काका?
पत्रकार बर का.
का बघेले? एक हजार सत्याऐंशी. ओके. कुठला कांदा काका?
कापूस ते सांगते पाणी.
नाव काय म्हटले? बरं, बियाणं कोणतं आहे?
परशांत.
चांगले गेले का कमी गेले?
काय क- कसे मा- एकच म्हणावं लागलं, कमी आणि काय जादा काय.
बरं, ठीक आहे. का भाव गेले कांदे? हा, एक हजार बावीस. एक हजार बावीस रुपये गेलेले, बघू शकता. पंचेचाळीस पन्नास साईज बघू शकता क्वालिटी मालाची.
मॅडम माल म्हणा, ते भरणारे पैसे घेऊन राहिले.
का भाव झाले?
साडे नऊशे रुपये.
हा, नऊशे पन्नास.
साडे नऊशे.
ओके, नऊशे पन्नास रुपये गेलेले, बघू शकता. रिक्षा मधला माल आहे. भावपट्टे द्या.
हो, करून घे. नाही काढत व्हिडिओ, नाही काढत.
नऊशे बावन्न रुपये माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. पंचावन्न साठ साईज मित्रांनो. भाव काय झाले माऊली?
हे झाले नऊशे चार.
नऊशे शहात्तर. ओके, नऊशे शहात्तर रुपये गेलेले. कुठला कांदा कुठला आहे?
पिढीवाडी.
चिडीवाडी. नाव काय म्हटले?
अप्पा साहेब आहे.
आहे रे. बियाणं कोणतं आहे?
काय नाही करायचं.
ठीक आहे. नऊशे शहात्तर. ओके, नऊशे शहात्तर रुपये गेला. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, मिडियम आहे, डबल पत्तीमध्ये, बघू शकता क्वालिटी मालाची. ट्रॅक्टर मधला. ओ माऊली, का बदल कांदे?
कांदे का नऊशे पंचावन्न.
हा, नऊशे पंचावन्न.
पंचावन्न.
ओके, नऊशे नऊशे पंचावन्न रुपये आवरेज माल मित्रांनो. रिक्षा मारला, बघू शकता क्वालिटी मालाची. पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो. काय भाव झाले?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. पंचेचाळीस पंचावन्न साईज मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची.
हे काय बदल काका?
एक हजार शहात्तर रुपये गेले.
एक हजार शहात्तर रुपये गेलेले, बघू शकता. एक हजार शहात्तर रुपये.
मला घेऊ.
आवरेज माल मित्रांनो, रिक्षा मधला आहे. पंचेचाळीस पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो, बघू शकता. भाव काय जाईल माऊली हा?
नऊशे पंच्याऐंशी.
नऊशे पंच्याऐंशी, नऊशे पंच्याऐंशी रुपये गेलेले, बघू शकता. पिकअप मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ साईज. काय भाव जाईल माऊली हा कांदा?
एक अकराशे तीस.
अकराशे तीस. कुठला कांदा कुठला आहे?
जातेगाव वाकले.
जाते गाव वाकला. अकराशे तीस रुपये गेलेले. भावपट्टी द्या ना. नाव काय म्हटले?
सुनील वाघ.
बियाणं कोणतं दादा? बियाणं कोणतं बियाणं?
राशी.
राशी.
तिकडं
अकराशे तीस रुपये, शिरसगाव कांदा मार्केट. रिक्षामधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो. माऊली, का बदल कांदे?
अकराशे सव्वीस.
अकरा सव्वीस. ठीक आहे. कुठला कांदा कुठला आहे?
उकडगाव.
उकडावचा. नाव काय म्हटलं?
अपिनाथ निकम.
निकम पाटील आहे. बियाणं कोणतं आहे दादा?
पंच्याण्णव.
पंचगंगाच बियाणं आहे. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
मार्केट पन्नास पण बरं आज.
प्लस झालंय का?
हा, मग काय असं मग.
अकराशे सव्वीस रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. प्लस झाले का? आहे तीच रेंज आहे?
आहे तेच पण मग वाटलं बा असं आम्हाला पन्नास रुपये.
प्लस झाले पन्नास ना. ठीक आहे, धन्यवाद. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, मॅडम मध्ये आवरेज माल आहे, बघू शकता. माऊली, काय बदल कांदे?
नऊशे पंचेचाळीस.
नऊशे पंचेचाळीस, नऊशे पंचेचाळीस रुपये गेलेले, बघू शकता क्वालिटी. रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये पंचेचाळीस साठ साईज, बघू शकता क्वालिटी मालाची. रिक्षामधला एक कलर आहे. काय बदल? एक पंच्याहत्तर, हजार पंच्याहत्तर. ठीक आहे, एक हजार पंच्याहत्तर रुपये गेलेले, बघू शकता.
एक हजार पंच्याहत्तर. एक हजार बहात्तर.
एक हजार बहात्तर रुपये. ओके. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची. अवरेज माल आहे डबल पत्तीमध्ये, पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो, बघू शकता. माऊली, काय बदलले कांदे?
एक हजार दहा.
अ एक हजार दहा.
एक हजार दहा.
कुठला कांदा कुठला आहे? आपेगाव. एक हजार दहा रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. छोटा ते मधला माल मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची. बिस्किट कलर मित्रांनो, पंचेचाळीस साठ साईज आहे मित्रांनो, बघू शकता. भाव का झाले? आठशे सोळा रुपये. ठीक आहे, आठशे सोळा रुपये गेलेले, बघू शकता.
अकराशे.
अकराशे किती? अकराशे गेले. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलर मध्ये पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो, बघू शकता क्वालिटी. अकराशे रुपये गेलेले आहे. भावपट्टी द्या ना माऊली. अकराशे रुपये.
एक हजार अठ्ठ्याऐंशी रुपये गेलेले माऊली, एक हजार अठ्ठ्याऐंशी. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, डबल पत्तीमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. पंचावन्न पासष्ट साईज आहे मित्रांनो. काय बदलली?
एक हजार एकोणपन्नास एकोणपन्नास
एक हजार एकोणपन्नास. ठीक आहे. कुठला कांदा कुठला आहे? कापूस वडगाव. एक हजार एकोणपन्नास रुपये गेलेले, बघू शकता. बिस्किट कलर मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची. ट्रॅक्टर मधला माल आहे, डबल पत्तीमध्ये, पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो. माऊली आपले एक हजार छत्तीस रुपये.
छत्तीस.
ठीक आहे, एक हजार छत्तीस रुपये गेलेले. भाऊपट्टी द्या ना. एक हजार छत्तीस रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
कापूस आलो.
नाव काय म्हटले?
आकाश थोरात.
थोरात पटेल. बियाणं कोणतं दादा?
बियाणे जीएमचं आहे ना.
जीएमचं आहे का? एक हजार छत्तीस रुपये गेलेले, बघू शकता. बरोबर. बियाणं कसं काय टिकायला?
बरं आहे आता, पण शेवटी याच्यावरती वातावरणावरच.
वातावरणावर डिपेंड आहे. ठीक आहे, चालतं, धन्यवाद. छोटा ते मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. पंचावन्न स पासष्ट साईज मित्रांनो. भाव काय? हा पावती द्या ना, काय अडचण नाही तुमच्या हिशोबाने.
माहीत झालं पाहिजे ना आमच्या शेतकऱ्याला.
हा बरोबर आहे ना. अकराशे दोन रुपये गेलेले, बघू शकता. कुठला कांदा कुठला आहे?
खंडाळा खंडाळा.
खंडाळा. नाव काय म्हटले?
नामदेव मगर.
मगर पाटील. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका?
काय ते काय म्हणते येलो ते.
येलोराचं बियाणं आहे का? बरं, कसं काय टिकायला बियाणं?
आता यायचे बिस्किट कलर होणच राहिला.
कलर डाऊन झाला. ठीक आहे. अकराशे दोन रुपये गेलेले, बघू शकता.
समजा आता काय करते नाही येऊन राहिला आता. एक हजार बहात्तर.
एक हजार बहात्तर. मिडियम आहे मित्रांनो कलरमध्ये, पंचेचाळीस साठ साईज आहे मित्रांनो, बघू शकता. एक हजार बहात्तर रुपये गेलेले कलरमध्ये मित्रांनो. ट्रॅक्टर मारला माल आहे, बघू शकता. मिडियम आहे, मिडियम आहे, डबल पत्तीमध्ये. काका काय बदल कांदे?
एक हजार पंचावन्न पंचावन्न.
एक हजार पंचावन्न. ठीक आहे, एक हजार पंचावन्न रुपये गेले, बघू शकता. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, पन्नास ते साठ साईज मित्रांनो, बघू शकता. दादा भाव काय गेले? नऊशे पन्नास. ओके, नऊशे पन्नास रुपये गेलेले, बघू शकता. साडे नऊशे. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची, आवरेज माल आहे, पंचावन्न ते साठ साईज आहे. हे कांदे काय भाव गेले ट्रॅक्टर मारला माल?
अकरा पंचावन्न.
अकराशे पंचावन्न. अकराशे पंचावन्न रुपये गेलेले आहे, बघू शकता. कुठलं आहे कांदा कुठला आहे?
रामपूर.
रामपूर.
अकराशे पंचावन्न रुपये. नाव काय म्हटले?
नितीन बबन क्षत्रिय.
क्षेत्रीय. बियाणं कोणतं आहे?
याने घरगुती.
घरगुतीचे का? ठीक आहे. अकराशे पंचावन्न बघू शकता. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो. काका, का भाव गेलेले कांदे?
अकराशे वीस रुपये.
अकराशे वीस रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
गोवर्धन सरला बेट.
सरला बेट. अकराशे वीस रुपये गेलेले बघू शकता. भावपट्टी द्या ना. नाव काय म्हटले?
दादासाहेब सुदाम जगताप.
जगताप पाटील आहेत. सरला बेट, अकराशे वीस रुपये. बियाणं कोणतं आहे?
ते नाशिक गुलाबी.
नाशिक गुलाबी. मग कसं काय टिकायला, कसं काय बियाणं चांगलं आहे का? किती अजून माल शिल्लक किती?
आज भाई पाच साठ आहे.
पाच सहा टेलर आहे. ठीक. ट्रॅक्टर माल माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो. काका, का भाव गेलेले कांदे? नऊशे पासष्ट. नऊशे पासष्ट रुपये गेलेले बघू शकता. ट्रॅक रिक्षामधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची.
येताना मग
पंचेचाळीस ते साठ साईज मित्रांनो. एक हजार ब्याण्णव रुपये गेलेले बघू शकता. एक हजार ब्याण्णव. बरं.
चेक करतो आता.
माल मित्रांनो, ट्रॅक्टर माल आवरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. पंचावन्न पासष्ट साईज मित्रांनो. ट्रॅक्टर माल बघू शकता क्वालिटी. भाव काय झाले?
गेले अकराशे एक.
अकराशे एक रुपये गेलं. कुठला कांदा कुठला आहे?
सांडगाव.
सांडगाव, नांदगाव. अकराशे एक रुपये गेलेले आहे, बघू शकता. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं?
बियाणं बियाणं घरगुती.
बी बी घरगुतीचे का? ठीक आहे. नाव काय म्हटले?
कैलास साळुंके.
साळुंके पाटील. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
काका, भाव काय जाईल कांदे?
एक हजार आठ.
एक हजार अकराशे आठ रुपये.
अकराशे आठ.
ठीक आहे. कुठला कांदा कुठला आहे? हिंगोनी. ओके. आवरेज माल आहे मित्रांनो, बघू शकता. मिडियम माल, एक साईज माल आहे. भाव काय जाईल काका?
अकराशे बारा.
अकराशे बारा रुपये गेलेले, बघू शकता क्वालिटी मालाची. कुठला कांदा काका?
नेवरगाव.
ने येवला तालुका, नेवरगाव. अकराशे बारा रुपये गेलेले बघू शकता मित्रांनो. नाव काय म्हटलं काका?
योगेश बोराडे.
बोराडे. ठीक आहे. अकराशे बारा.